वरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि खूप दिवसानंतर या चॅनलवरती आम्ही लाईव्ह आलोय बरं का मित्रांनो. खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय मित्रांनो. पटापट लाईव्ह या मित्रांनो आपल्या लाईव्हला. आणि दोस्तांनो, या कळसासाठी आपण महादेवाचं मंदिर झालं बरं का आपलं मित्रांनो. दोस्तांनो, या कळसासाठी आपण दान मागतो बरं का आज. खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय मित्रांनो बरं का. आपलं महादेवाचं मंदिर कंप्लीट झालंय. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना har har Mahadev, har har Mahadev मित्रांनो. दोस्तांनो नमस्कार, सगळ्यांना राम राम. तरुण सगळ्यांना राम राम. आपलं महादेवाचं मंदिर तयार झालं बरं का मित्रांनो. आणि या कळसासाठी थोडंसं काम बाकी मित्रांनो.
तेवढ्यासाठी आपण अ, दान करू शकता का स्वइच्छेनं जर करायचं असलं मित्रांनो, तर इकडं सुपर thanks वगैरे असं काहीतरी टाकू शकता बरं का तुम्ही. खूप दिवसानंतर आम्ही लाईव्ह आलो बरं का मित्रांनो. राम राम मित्रांनो, har har Mahadev सगळ्यांना. मित्रांनो हे मंदिराचं काम झालंय आता. थांबा तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो. कळसाचं काम बाकी बरं का मित्रांनो वरती. आणि सव्वीस तारखेला प्रोग्राम आहे. थोडंसं धन लागतं मित्रांनो बरं का आपल्याला. मग तुम्ही स्वइच्छेनं काय तुम्हाला दान करायचं तर करू शकता बरं का कळसासाठी. हा महादेवांचा कळस आहे मित्रांनो. एक स्वइच्छेनं तुम्ही तुम्हाला जो पण अ, काय पाच, पन्नास, शंभर रुपये असं दान करायचं तर करू शकता मित्रांनो याच्यावरती. मित्रांनो याच्यामध्ये ना आपण हा नंदीचा ओटा वगैरे केला बरं का. आणि आत गाभाऱ्यात वगैरे, चला आत गाभाऱ्यात पण दाखवतो आपण तुम्हाला. गरीब शेतकरी मित्रांनो आपण नाही का, पण तरी पण जेवढं होईल तेवढं काम केलं. आता इथं नंदीचा वाटा बनवला बरं का मित्रांनो आपण. कमेंट नक्की करत चला मित्रांनो. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि इथं कासवाचं अंतर हे हे कासव इथं. आणि आतमध्ये ना मित्रांनो हे शिवलिंग वगैरे बसवलं आपण बरं का, म्हणजे इथं बसवणार सव्वीस तारखेला. हे बघा इथं समोर नर्मदा माता वगैरे आहे मित्रांनो. आणि इथं समोरच्या साईडला गणपती बाप्पा वगैरे राहणार आहे या समोरच्या साईडला. आणि खूप दिवसानंतर मित्रांनो आम्ही लाईव्ह आलो बरं का मित्रांनो. आठशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले मित्रांनो, फक्त थोडेसे सबस्क्रायबर राहिले. सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि har har Mahadev मित्रांनो बरं का. बघ इथं आपल्याला शिवलिंग वगैरे बसवायचं मित्रांनो. बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही हे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला बरं का मित्रांनो. याला पॉलिश वगैरे असं दरवाजाला वगैरे बरंच असे कामं केले. आणि आता लाईटिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तर सव्वीस तारखेला आपल्याला कार्यक्रम घ्यायचा बरं का मित्रांनो. तुम्हाला जर स्वइच्छेनं दान करायचं इच्छा असेल तर मित्रांनो या मंदिरासाठी करू शकता तुम्ही. महादेवांचे देव महादेव, har har Mahadev मित्रांनो. कमेंट नक्की करा चला मित्रांनो. आणि इकडे समोरच्या साईडला आहे ना पाण्याचं तीर्थ काढण्यासाठी जागा केली बरं का मित्रांनो आपण. इथं तीर्थ काढण्यासाठी इथं जागा केली. आणि या साईडला लाईट वगैरे काही नाही आहे. इकडच्या समोरच्या साईडला लाईट वगैरे बघा, त्याच्या समोरच्या साईडला सगळे लाईट वगैरे केली. मित्रांनो कमेंट नक्की करा मित्रांनो. अं, धन चाहिए तो दान करो आणि मोक्ष चाहिए तो भजन करो, अशा वृत्तीप्रमाणे मित्रांनो हात जोडून कळकळीची विनंती मित्रांनो. थोडंसं अं, पैशाची अडचण होती नाही का मित्रांनो, मग तेवढ्यासाठी आपण दान मागू राहिलो, ऑनलाईन दान मागू राहिलो मित्रांनो आपण. आणि इथं कम्युनिटी गाईडलाईनमध्ये ना, कम्युनिटीमध्ये ना मित्रांनो आपण क्यू आर कोड वगैरे गुगल पे, फोनपे नंबर दिला आहे मित्रांनो, तो तसं तुम्ही चेक करू शकता.
आणि इकडच्या समोरच्या साईडला मित्रांनो, तर इथून या साईडला लाईट वगैरे काही नाही, पाठीमागे साईडला. तर इकडं समोरच्या साईडला लाईट वगैरे लावली आपण. जर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बरं का मित्रांनो. इथं कुलूप वगैरे पण ठेवलेलं आहे. आपल्याला आतमध्ये लाईट वगैरे बंद करायची मित्रांनो बरं का, आणि बाहेरची लाईट कंपल्सरी चालूच राहणार. तर अशा पद्धतीने आपण हे महादेवाचं मंदिराचं निर्माण केलं आहे मित्रांनो. याला पॉलिश वगैरे व्यवस्थित करून हे सगळं महादेवाचं आहे मित्रांनो बरं का. har har Mahadev. मित्रांनो तुम्ही जर देवाला मानत असाल ना तर आमच्या या आपल्या या महादेवाच्या कळसासाठी सढळ हाताने दान करा मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून, एक वर्षापासून काम चालू होतं बरं का मित्रांनो या मंदिराचं. मग तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी काय पाच पन्नास वीस रुपये दे तुम्ही दान करू शकता या मंदिरासाठी. आणि आता दोन तीन दिवसातच आपल्याला कार्यक्रम घेऊन कळस वगैरे लावून घ्यायचा बरं का मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही कसे आनंदात आहे का कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो. आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मित्रांनो चोवीस पंचवीस सव्वीस असं यज्ञ वगैरे सगळंच ठेवलं बरं का आपण इथं. आणि जे आपले नाशिक जिल्ह्यातील साधू संत महात्मा जे आहे ना ते सर्वच या कार्यक्रमाला येणार आहे मित्रांनो बरं का. अशा पद्धतीने सुंदर असं सजावट वगैरे केली बा त्यांनी. आणि हा नंदीचा ओटा मित्रांनो, नंदीसाठी ओटा केला आपण. आणि असं सुंदर असं हे नक्षी काम वगैरे करून घेतलं आपण कारागिरांकडून नाही का. पण देवाची इच्छा होती बरं का मित्रांनो, आपलं आता आमचा जो आत्मा मागच्या जन्मी काय असेल काय माहीत नाही, पण एवढं महादेवाचं मंदिरांचं काम करून घेणं एवढं सोपं नाही मित्रांनो. काहीतरी साधूची संगत वगैरे असं काहीतरी लागतं त्यावेळेस हे असं काम होतं बरं का मित्रांनो दोस्तांनो. आणि हजार लोक मित्रांनो हजार घरं बांधू शकता, बंगले बांधू शकता, पण एक महादेवाचं मंदिर बांधणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बरं का. चला आपण बाहेरून बघूया आता दोस्तांनो, एकच मिनिट बरं का, लॉक लावून घेऊ आपण.
या अशा पद्धतीनं लाइटिंगची सजावट वगैरे केली मित्रांनो. मित्रांनो या मंदिरासाठी ना थोडंसं दान करू शकता बरं का तुम्ही. या अशा पद्धतीनं लाइटिंग वगैरे केली मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडीशीच सबस्क्रायबर बाकी राहिले मित्रांनो. आणि आम्ही बऱ्याच गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो बरं का. बघा या अशा समोरच्या साईडनं रोशनी वगैरे केली आपण मंदिरासाठी मित्रांनो. याच्यावरती गुगल पे, फोन पे सगळं बरं का मित्रांनो. आणि हे सगळं महादेवांची कृपा आहे मित्रांनो. एवढं मोठं एकावन्न फुटाचं कळसाचं मंदिर होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बरं का दोस्तांनो. एवढं सोपं काम नाही मित्रांनो. आम्हाला जगद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज आणि बाबाजींची संगत लाभल्यामुळं हे मंदिराचं काम झालं. आणि साधूची संगत असल्याशिवाय ना एवढं मोठं काम आपल्या हातून होणं जे खूप मुश्किल होतं मित्रांनो. आता थोडासा खर्च बाकी आहे मित्रांनो. तुम्ही जर थोडंसं दानामध्ये केलं कळसासाठी ना मित्रांनो मागावंच लागतं नाही का. तुम्ही बरेच मित्रांना जे तुमच्या गावामध्ये मंदिर वगैरे केले ते असं दानात जोड घेऊन वगैरे मागावं लागतं. तर तुम्ही या मंदिरासाठी ना मित्रांनो फुल नाही फुलाची पाकळी असं दान वगैरे करू शकता. आणि चोवीस पंचवीस सव्वीस मित्रांनो तीन दिवस असा इकडे यज्ञ मंडप वगैरे पहा. इकडे अंधारामध्ये दिसणार नाही एवढं जास्त, थोडा थोडासा असा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. यज्ञ मंडप वगैरे मित्रांनो. आणि पुढं मोठा मंडप दिलेला आहे मित्रांनो. ते पावची गाडी पण आले मित्रांनो आपले. आणि हे विहीर दरवेळेस आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले मित्रांनो सुरुवातीपासून. आता हे विहिरीवरती ना मित्रांनो आपल्याला मॅट वगैरे टाकून अशी झाकून ठेवावं लागणार आहे. आणि har har Mahadev मित्रांनो, बऱ्याच लोकांना अशा समस्या वगैरे राहत्या नाही का, दुःख वगैरे राहत्या, त्या सगळ्या दुःखांचं निवारण करणं फक्त भोलेनाथाच्या हाती बरं का मित्रांनो. तर तुम्ही या सगळ्या दुःखातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर फक्त भोलेनाथाची महादेवाची पूजा करा. बरेच लोक असे दुःखी वगैरे राहत्या बरं का मित्रांनो. बऱ्याच क्षुल्लक गोष्टीमुळं त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख वगैरे आलेलं राहतं.
मित्रांनो, आम्हाला थोडीशी मदत लागते या कळसासाठी ना मित्रांनो. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून थोडंसं रक्कम जरी भेटली, फुल नाही फुलाची पाकळी नाही का, पाय पाच दहा रुपये पन्नास रुपये असे जे पण तुमच्या स्वइच्छेनं या कळसासाठी महादेवासाठी आम्ही मित्रांनो जीव तोडून असं मागू राहिलो बरं का मित्रांनो. कारण हे महादेवाचं काम आहे, हे सगळ्यांच्या लोकांच्या हातून झालं पाहिजे. हा, तसं आम्ही जरी एकट्यानं हा खर्च केला तो काही विषय नाही मित्रांनो, मोठ्या बंधूंची सगळ्यांची साथ होती आम्हाला. पण आता ह्या लाईव्हच्या माध्यमातून थोडीशी रक्कम आपल्याला मित्रांनो फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही जर दान केली म्हणजे ज्याला धन चाहिए तो दान करो आणि मोक्ष चाहिए तो भजन करो, अशा उक्तीप्रमाणे जर तुम्ही मित्रांनो चॅनलवरती सबस्क्राईब करा नक्की मित्रांनो. गरीब माणसाचं चॅनल एवढं काही पण हे महादेवानं करून घेतलं मित्रांनो बरं का, देवानं हे देवाला आमच्या हातून करून घ्यायचं होतं ही गोष्ट. म्हणजे एवढे तुम्ही हजार बंगले बांधू शकता मित्रांनो, पण एक मोठं महादेवाचं मंदिर बांधणं वगैरे ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि काय काय अडचणी आलाय एखाद्या व्हिडिओ बनवून त्यावेळेस आम्ही नक्की तुम्हाला शेअर करू बरं का. आणि बऱ्याच विश्वासातले आमचे सहकारी सबस्क्राईब ज्यांनी केलं आहे खूप असे विश्वासातले काही शेतकरी आहे, काही असे मोठमोठ्या ठिकाणी कामाला आहे. तर मित्रांनो थोडीशी रक्कम दान करा मित्रांनो या मंदिरासाठी नाही का, हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि सत्तावीस तारखेपासून परत आपले रेग्युलर व्हिडिओ जे बैलांचे वगैरे काय आहे ते टाकण्याचा आम्ही प्रयत्न करणारच मित्रांनो. चला मित्रांनो, har har Mahadev. आणि मित्रांनो याच्यावरती नंबर सोडून जातो आम्ही, सत्तर सहासष्ट वीस तेरा ऐंशी असा हा गुगल पेचा फोनपेचा नंबर आहे, सत्तर सहासष्ट वीस तेरा ऐंशी. तर तुम्ही ह्या नंबरवरती गुगल पे फोनपे करू शकता. आणि या कळसासाठी मित्रांनो सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे. हा पण व्हिडिओ जे जे लोक बघणार आहे किंवा आता बघू राहिले ते सगळ्यांनी या कळसासाठी ना मित्रांनो सढळ हाताने दान करा. आणि मित्रांनो धन चाहिए तो दान करो आणि मोक्ष चाहिए तो भजन करो. मित्रांनो असं वाटत असेल तुमच्या आयुष्यातून दुःख दूर व्हावं तर भगवान महादेवाची पूजा करायची आणि भगवान महादेवांच्या कळसासाठी सरळ हाताने दान करा मित्रांनो. आम्ही खूप दिवसानंतर व्हिडिओला आलो बरं का मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सबस्क्रायबर पण थोडेच राहिले मित्रांनो. <clears throat> थंडी खूप आहे मित्रांनो. आणि इकडे समोरच्या साईडनं विहीर वगैरे बघू शकता तुम्ही. आपण बरीचशी सुधारणा केली मित्रांनो आणि बऱ्याच आपल्या मित्रांनी पण आपल्याला सपोर्ट करून एवढं सगळं कंप्लीट केलं मित्रांनो. तर दोस्तांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो हा चॅनल. आणि बैलांचे वगैरे असे व्हिडिओ टाकले, गायींचे वगैरे नाही का मित्रांनो, नक्की बघा मित्रांनो. आणि अजून कशा प्रकारे व्हिडिओ आम्हाला बनवाय बनवता येतील किंवा कसे आम्ही व्हिडिओ बनवा, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू नंतरच्या लाईव्हमध्ये. आता लाईव्ह यायला सुरुवात केली बरं का आम्ही. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण har har Mahadev मित्रांनो सगळ्यांना. हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. हे महादेवांचं मंदिर म्हणजे आमच्या हातून होऊन गेलं मित्रांनो बरं का. मित्रांनो, कमेंट करून सांगू शकता मित्रांनो, या मंदिर कसं वाटलं तुम्हाला, ही लाईटिंग वगैरे कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. har har Mahadev सगळ्यांना. नाही मित्रांनो, व्हिडिओ चोवीस, पंचवीस, सव्वीस इथं यज्ञ वगैरे राहणार आहे. इथं समोर नंदी महाराज बसणार आहे, इथं कासव राहील आणि पुढं शिवलिंग म्हणजे ह्या महादेवांचे शिवलिंग, गणपती, पार्वती, नर्मदा माता अशा सगळ्या मूर्त्या आतमध्ये बसणार बरं का दोस्तांनो. तर चॅनलला थोडेच चॅनल थोडेच सबस्क्रायबर बाकी मित्रांनो आपल्या चॅनलवरती. चला मित्रांनो, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत har har Mahadev, ओम नमः शिवाय मित्रांनो.